आणि आता बातमी आहे शाळेच्या एका संतापजनक निर्णयाची. वय वर्ष दहा ते पंधरा वयात येणाऱ्या मुलांसाठी महत्त्वाचा टप्पा, खास करून मुलींसाठी नाजूक वळणाचा. नेमक्या याच वयातल्या मुलींबद्दल एका शाळेनं चीड आणणारा एक प्रकार, एक निर्णय घेतला आणि हा प्रकार थेट राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचला. नेमकं काय घडलं जाणून घेऊया.
बाथरूमच्या भिंतीवर, लादीवर रक्ताचे डाग. शाळेकडून विद्यार्थिनींची विवस्त्र करून तपासणी. पालकांचा संताप, मुख्याध्यापिकेला अटक. shahapur च्या शाळेत बुधवारी जो प्रकार घडला तो स्त्रीच्या स्त्रीत्वाला आणि राज्याच्या प्रतिमेलाही काळीमा फासणारा आहे. पाचवी ते दहावीच्या विद्यार्थिनींना मासिक पाळी आली आहे का हे तपासण्यासाठी चक्क विवस्त्र करण्यात आलं, ज्याने राज्यात संतापाची लाट उसळली आहे. महिला आयोगासह अन्य महिला नेत्यांनीही शाळेवर आसूड ओढले.
प्रकरण अतिशय व्यवस्थित आणि संवेदनशीलरित्या हाताळणं गरजेचं असताना अशा पद्धतीने मुलींना शारीरिक तपासणीला सामोरं जाणं हे अतिशय निंदनीय आणि संतापजनक आहे. यामध्ये मुख्याध्यापिका, महिला सफाईदार, विश्वस्त यांच्यावर pocso अंतर्गत गुन्हा दाखल झालेलाच आहे. यामध्ये राज्य महिला आयोग यांनी संबंधित विभागाला केलेल्या कारवाईचा अहवाल सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत.
अत्यंत संतापजनक अशी गोष्ट आहे. हा फक्त अमानवीय ही गोष्ट नाही आहे, विद्यार्थिनींच्या आत्मसन्मानावरती हा हल्ला आहे. पाळी येणं हा काही गुन्हा आहे का? आपण मुलींना शिक्षित केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे ना की अशा पद्धतीने म्हणजे बाईच्या बाईपणाचा बाजार मांडल्यासारखं आहे, आम्ही खपवून घेणार नाही आहे. आणि म्हणून याच्यातले सगळे जितके आहेत दोषी त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. हा एक धडा आहे.
खरं तर संवेदनहीनतेचा पूर्णपणाने भयंकर असं उदाहरण आहे. या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी ठाणे यांच्याशी मी बोललेली आहे आणि त्यांनी दिलेल्या माहितीनुसार शाळेच्या विरोधामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अकरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस असा गुन्हा शाळेच्या विरोधात रजिस्टर झालेला आहे.
पालकांना ही घटना कळताच त्यांच्या संतापाचा कडेलोट झाला.
माझी मुलगी आहे, ती दहावीला आहे. ती घरी येऊन अर्धा तास रडली. नंतर तिने बेडरूमचा दरवाजा उघडला आणि बोलते, मम्मी आमच्याबरोबर खूप घाणेरडं झालंय शाळेत काहीतरी. मी तिला विचारलं काय झालंय ते सांग मला स्पष्ट. ती बोलते काय गरज नाही, तू शाळेत येऊ नको. ती एकदम घाबरली आणि मला पण शाळेत पाठवायची गरज नाही. तर आम्ही सगळ्यांनी parents ना फोन लावला, त्यांना विचारलं का शाळेत काय काय झालेलं आहे असं, तर ते आम्हाला बोलले का तुम्ही शाळेत या, आम्ही पण चाललोय शाळेत. आणि मग शाळेत तिथे जे आम्ही इथे येऊन बघितलं तर ती नकारच देते का मी असं केलेलं काही नाहीये.
प्रत्येक मुली नंतर मग त्या मावशी लोकांना सांगितलं की या सगळ्या मुलींच्या पॅन्ट check करा. मग त्या सगळ्या मुलींच्या पॅन्ट check करण्यात आल्या हॉलमध्येच. ज्या मुलींना काही कळत नाही त्यांना काही कळलंच नाही काय झालंय, पण ज्या मुलींना कळलं होतं त्याच्यातल्या दहा मुलींचं period आलेला होता आणि मॅडम त्यांना खूप हॅरॅस करायला लागल्या. त्याच्यामुळे त्या इतक्या सगळ्या घाबरल्या की त्यांच्या अक्षरशः अवसान गेले.
पोलिसांकडे दाद मागण्यात आल्यावर कारवाईची पावलं टाकण्यात आली आहेत. मुख्याध्यापिका, पाच शिक्षिका आणि शाळा व्यवस्थापन समितीतील दोन महिला अशा आठ महिलांवर गुन्हा दाखल झालाय. मुख्याध्यापिकेसह पाच शिक्षिकांनाही अटक करण्यात आली आहे.
अ, काल त्यामध्ये दोन अ, महिलांना arrest करण्यात आली होती. एक मुख्याध्यापिका होती आणि एक अ, शाळेमधले काम करणाऱ्या महिला कर्मचारी होत्या. आणि आज रोजी आपण तीन महिलांना अटक केलेली आहे आणि त्या सर्वांना आज न्यायालयात अ, सादर करण्यात आलेलं आहे. उर्वरित बाकीच्यांना पण आपण कारवाई करणार आहोत.
किती दिवसाची पोलीस कोठडी आहे?
सर, ट्रस्टीमधले यामध्ये जे होते दोघे जण ते आहेत, ट्रस्टीचे जे कोण दोघांचा गुन्हा दाखल होता ते आहेत का यामध्ये?
न्यायालयात सादर केलेलं आहे, अजून आपल्याला ते कळाले नाही आहे. त्यांचे पण नावं त्यात घेण्यात आलेले एफ I आरमध्ये. दोन trustees चे नावं आहेत.
त्यांना अटक करण्यात आहे का?
अद्याप नाही, त्यांना अटक झालेली नाही अद्याप.
मुंबईतील काही प्रतिष्ठित महिलांनी एकत्र येऊन archana educational trustची स्थापना केली. या ट्रस्टच्या माध्यमातून दोन हजार बारा मध्ये shahapur तालुक्यात रतनबाई एस दमानी इंग्लिश मीडियम स्कूलची स्थापना करण्यात आली. ट्रस्टच्या अध्यक्षपदावर lakshmi deora आणि संचालिका indira pataudiya आहेत. दोघीही कोणत्याच राजकीय पक्षांशी संबंधित नाहीत. महिलांनीच स्थापन केलेल्या या शाळेत महिलांनीच कोवळ्या वयातल्या मुलींबाबत असंवेदनशीलतेचा कळस गाठला हे धक्कादायक आहे. या प्रकरणी principal madhuri gaikwad, सफाई कामगार nanda mavshi आणि इतर तीन शिक्षिकांना अटक करण्यात आली आहे. ट्रस्टी lakshmi deora आणि indira pataudiya यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुलींसाठी दहा ते पंधरा वर्षाचं वय म्हणजे बालपणातून कौमार्यात पाऊल ठेवण्याचा अत्यंत नाजूक टप्पा. या वयात मुलींच्या शरीरासोबत मनामध्येही बदल घडत असतात. बालपणाच्या कळीतून त्या मुलीचं व्यक्तिमत्व फुलणार असतं. अशा अत्यंत संवेदनशील वाटेवर तिला जर अशी वागणूक मिळाली तर तिचं आयुष्य काट्याकुट्यातून जाणारी भयंकर वाट ठरू शकते. म्हणूनच अशा संतापजनक निर्णयाचा डाग परत राज्याच्या माथी लागणार नाही यासाठी कायमस्वरूपी पावलं टाकणं गरजेचं आहे. कारण प्रश्न आमच्या लेकींचा आहे आणि मुद्दा Maharashtra च्या प्रतिमेचा. Bureau report, A B P Majha.